नमस्कार मित्रांनो, मी आकाश शिंगोटे, तुमचं सगळ्यांचं आपल्या Orgofield Mushroom चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत, तो म्हणजे मशरूम मार्केटिंग. तर आपण यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर खूप व्हिडिओ बघितले असतील मशरूम उत्पादनाचे. तर त्यावर त्यांचा मेन फोकस मशरूम कसे उगवायचे यावरच आहे. तर मार्केटिंगबद्दल कोणी बोलताना दिसत नाही. तर मी काही वर्षापासून ऑयस्टर मशरूम फार्मिंग करत आहे. तर यावरून मी माझे काही अनुभव तुम्हाला सांगणार आहे. तर मार्क मार्केटिंगचे प्रामुख्याने तीन भाग आहेत. एक स्थानिक मार्केटिंग, दुसरं ई-कॉमर्स मार्केटिंग आणि तिसऱ्या नंबरचं आहे ग्लोबल किंवा एक्सपोर्ट लेवल मार्केटिंग. तर आपण पहिल्यांदा स्थानिक लेवल मार्केटिंग बघणार आहोत. तर प्रामुख्याने स्थानिक लेवल मार्केटिंगमध्ये तुम्हाला तुमच्या परिसरातील मॉल्स असतील, दुकाने असतील किंवा रेस्टॉरंट असतील, तुम्हाला तिकडे जाऊन तुमचे मशरूम सेल करावे लागतील. आणि हे मार्केटिंग वाढवण्या तुम्हा वाढवण्यासाठी तुम्हाला फ्रेश मशरूम सप्लाय करावं लागते. प्रामुख्याने या मार्केटिंग लेवलमध्ये तुम्हाला मशरूमचा एक चांगला भाव मिळू शकतो आणि सोप्या पद्धतीने तुम्ही त्याचं मार्केटिंग करू शकता. तर पुढचा प्रकार आहे तो म्हणजे ई-कॉमर्स मार्केटिंग. तर आपण बघत असाल पुणे, मुंबई, बँगलोर ज्या मेजर सिटीज आहेत तिकडे लोक आता ऑनलाईन व्हेजिटेबल्स ऑर्डर करण्याकडे जास्त वळलेले आहेत. तर त्या कंपनीज फार्मरकडून माल खरेदी करतात. तर त्यांचे काही कलेक्शन सेंटर असतात, तुम्हाला त्या कलेक्शन सेंटरशी संपर्क करून तुमचा माल तुम्ही त्यांना देऊ शकता. तो माल प्रामुख्याने तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये त्यांना सप्लाय करू शकता. दहा ते वीस किलोच्या दरम्यान तुम्हाला तिकडे ऑर्डर भेटू शकते. तर या कंपन्या कोणत्या आहेत, तर आपण काही कंपन्यांची नाव मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने अमेझॉन फ्रेश असेल, किसान कनेक्ट असेल, फ्लिपकार्ट, बिग बास्केट, झेप्टो, ब्लिंकिट या ज्या काही ऑनलाईन कंपन्या आहेत यांना तुम्ही तुमचा माल सप्लाय करू शकता. तर तिसरा मार्केटिंगचा प्रकार म्हणजे एक्सपोर्ट लेवल मार्केटिंग किंवा ग्लोबल मार्केट आपण त्याला बोलू शकतो. तर काही कंट्रीज आहेत जिकडे आपण आपला माल सप्लाय करू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने गल्फ कंट्रीज असतील, दुबई, कुवेत किंवा युरोपियन कंट्रीज किंवा यू एस मधल्या काही कंट्रीज असतील, तिकडे या ऑयस्टर मशरूमला प्रचंड मागणी आहे. तर खूप लोकांना असा प्रश्न असेल की आपण ऑयस्टर फ्रेश ऑयस्टर मशरूम तिकडे पाठवू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे हो. आम्ही ऑलरेडी दुबई आणि कुवेतला आमचे एक्सपोर्टर थ्रू आमचे सॅम्पल पाठवले आहेत आणि काही दिवसातच आम्ही लोकांकडून फ्रेश ऑयस्टर मशरूम कलेक्शन पण करणार आहोत आणि एक्सपोर्ट पण करणार आहोत. तर प्रामुख्याने जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा जर तुम्हाला तुमचे स्वतःचे करायचे असेल तर तुम्हाला डायरेक्ट एक्सपोर्ट न करता तुम्ही एक्सपोर्टर असतील, ऑलरेडी जे काही माल एक्सपोर्ट करतायत गल्फ कंट्रीज असतील किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये किंवा काही एजंट असतील, तर तुम्ही स्टार्टिंगला त्यांचा त्यांची मदत घेऊन तुम्ही तुमचा माल सप्लाय करू शकता.
तर
आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने आपण महत्त्वाचा पार्ट म्हणजे मशरूम मार्केटिंग याबद्दल आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. आणि जर तुम्हाला मशरूम उत्पादनाबद्दल, उत्पादनापासून तर विक्रीपर्यंत जर तुम्हाला सविस्तर प्रशिक्षण घ्यायचे असेल तर आमच्या प्रशिक्षणाच्या बॅचेसही चालू असतात. तर त्याची माहिती तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डेट मिळून जातील किंवा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप पण करू शकता किंवा आमच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तर चला आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.